नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दादा पोतदार समडोळीकर आणि ह भ प श्री ज्ञानेश्वर महाराज यांचा करण्यात आला सत्कार. सांगली येथे ह भ प श्री ज्ञानेश्वर महाराज पोतदार मिरज व श्री प्रकाश दादा पोतदार समडोळीकर सांगली या दोघांची विशेष कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र शासनपदी निवड झाल्याबद्दल सांगली जिल्हा सोनार समाज बांधवांतर्फे सत्कार करण्यात आला. तसेच श्री उमेश दादा महामुनी यांचे भाचे श्री प्रकाश उर्फ पप्पू पोतदार यांच्या वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी श्री दिनेश महामुनी, श्री अशोक धर्माधिकारी, श्री विजय उपळावीकर, श्री भागवत दादा पंडित तासगाव, श्री दिलीप पोतदार आरगकर यांचे उपस्थितीत मोठ्या उत्साहात सांगलीमध्ये साजरा करण्यात आला. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोतदारची रिपोर्ट.